सध्या मोहोळ तालुक्यातील येवती या गावांमध्ये लाखो रुपयांची विकास काम सुरू आहेत. या गावचा इतिहास पाहिला तर खूप जुना आहे. ते म्हणजे पंढरपूर तालुक्याचे माजी आमदार विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय औदुंबर अण्णा पाटील हे येवती गावचे सुपुत्र. तसेच हे जे येवती गाव आहे ते जवळच असलेल्या येवती आणि आष्टी भागात जो ब्रिटिशकालीन तलाव आहे त्या तलावासाठी पुनर्वसन करण्यात आलेलं हे गाव. असं असलं तरी पुनर्वसनाच्या बाबत कोठेही या गावची नोंद नाही. तसं पाहता 4,000 ते 4,500 हजारापर्यंत लोकसंख्या असलेले गाव, या गावात गेल्या 4 दिवसांपूर्वी मोहोळ मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांनी या गावांमध्ये गाववाडच्या रस्त्यासाठी तब्बल 80 लाखांचा निधी दिला गेला. मग आमदार असलेले किती निधी दिला गेला? त्यामुळे राजू खरे यांचा जास्त प्रमाणात मोहोळ तालुक्यात बोलबाला सुरू आहे. उद्योजक राजू खरे यांच्या कामावर येवती गावातील मतदारांनी समाधान व्यक्त करीत त्यांनी तुतारी हातात घेऊन मोहोळ तालुक्यात विधानसभा लढवावी अशी मागणी देखील आता होऊ लागली आहे. याबाबत आता येणाऱ्या विधानसभेच्या धर्तीवर नेमकी काय परिस्थिती आहे ते आपण इथे उपस्थित असलेले काही नागरिक आहेत त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
माझं नाव ज्योतिराम गोडसे, राहणार येवती. राजाभाऊंनी आम्ही एक वेळ गेलतो गावातले बरेच जण राजाभाऊंकड, राजूभाऊ खरेंकड.
हां.
गावात रस्त्याची अडचण होती. मग ते रस्त्याची अडचण असल्या कारणानं आम्ही गेल्यानंतर आम्ही प्रमुख 4 रस्त्यांची शेतात जाण्यासाठीचे मागणी केली. मागणीनंतर भाऊंनी एका महिन्यात रस्ते मंजूर करून आणून परवा आम्ही गेल्या 4 दिवसाखाली उद्घाटन केलं त्या रस्त्यांचं.
बरं.
खरे भाऊ स्वतः आलते आणि या रस्त्याचं उद्घाटन केल्यानंतर न जे पालखी मार्ग आहेत आमचे 4 रस्ते गावातले, गावातली यात्रा चालू करा असल्या कारणामुळं ते चारही रस्त्याचं काम भाऊंनी आम्ही एक वेळ बोललो, भाऊ म्हणले उद्यापासून काम चालू, स्वखर्चातनं भाऊंनी रस्ते दिलेत ही पालखी मार्ग. ते 80 लाखाचा निधी आणलेला रस्त्याचं काम चालू, पण त्यानंतर हे रस्ते भाऊंनी स्वखर्चातनं पालखी मार्गासाठी दिलेत.
बरं. काय वाटतं एकंदरीत परिस्थिती पाहता आता?
परिस्थिती या गावाची सगळ्यात जास्त खरे भाऊंकडेच कल आहे आमच्या गावातल्या.
ते आता महायुतीतनं आता ते तिकीट आता ते महायुतीत काय असल्यामुळं आता ते तिकीट दिले आता त्यांना यशवंत मानेने तिकीट दिले.
आता राजूभाऊ खरे हाच पक्ष आहे गावकऱ्यांचा आहे, बऱ्याच जणांचा.
बरं.
आणि शक्यतो नाही कुठून दिलं तर आमचं म्हणणं आहे की भाऊनी तुतारीकडनं लढाव, ही एक इच्छा आहे आमच्या गावकऱ्यांची सगळ्यांची.
राजभवनचं तालुक्यात काम कसं वाटतंय तुम्हाला?
तर एकंदरीत तालुक्यात काम जोरात आहे. 15 टँकर पाणी पुरवठा चालू होता. मग परत मागील त्याला बोरचं पाणी दिलंय, बोर दिलेत पाडून, मोटर दिलेत घेऊन, बरंच काम केलं त्यांनी. काम बोलतंय.
पहिले आमदार साहेबाकडे तुम्ही कधी गेला नाही का कामाबद्दल?
गेलते बरेच जण गावातले.
त्यांनी विद्यमान आमदार असताना असं का केलं नाही काम? म्हणजे सत्ता होती तरी पण.
सत्ता होती पण आमचं गाव लास्ट टोकाला होतं, त्यामुळे ते सत्तेतनं
ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष झालं असं वाटतंय का?
तसं जाणीवपूर्वक म्हणण्यापेक्षा आमचं गाव लास्ट टोकाला होतं, त्यामुळं काय त्यांनी लक्ष जास्त.
मतदारसंघात गाव आहे ना तुमचं मोहोळ मतदारसंघात?
मग मतदारसंघात आहे, आम्ही मतदान आहे.
माझं नाव गणेश महादेव गोडसे, राहणार येवती. या गावात यात्रा चालू असताना राजूभाऊ खरेंनी रस्त्याच्या कामासाठी निधी दिला, त्यांचं मनपूर्वक आभारी आहे. आणि इतकं सुंदर काम केलेलं आहे की त्याने म्हणजे पावसाच्या तोंडावर खड्डे पडलेले असताना आणि ज्या रस्त्याने जायचं आहे त्या रस्त्याला सहकारी दवाखाना आहे आणि त्या सहकारी दवाखान्याकडे जात असताना डिलिव्हरी पेशंट मध्येच बाळातीन झालेली आहे, असा प्रकार घडलेला आहे.
कुठे, ह्या रस्त्यावर का?
ह्या रस्त्यावर चालूलाच.
कधी घडले?
पेशंट 6 महिन्यापूर्वी गोष्ट झालेली आहे.
मग लोकप्रतिनिधी कसं काय, मग काय काय गेलं नव्हता तुम्ही मग अडचण सांगा.
लोकप्रतिनिधी रिमोट कंट्रोलवर चालते. आतापर्यंत जे आमदार मिळलेत ते रिमोट कंट्रोलवरच मिळलेत आणि आतापर्यंत खासदार मिळलेत ते बी रिमोट कंट्रोलवालेच मिळलेत.
हां. बर.
रिमोट कंट्रोल कोण दाबतंय असं वाटतंय तुम्हाला?
असं दाबतंय, असं आता राष्ट्रवादी पक्षाचीच माणसं दाबते ती.
होय.
बर.
हां,
कोण आहे, नाव काय?
नाव आता सगळे पत्रकार बांधवांना सुद्धा माहितीच आहे.
मग काय वाटतं, आमदाराचं काम कसं आहे मग आता?
आमदारचं काम काय नाही, ही नावाला आमदार आहे ती. ह्यांना आमदार करायचंच नव्हतं, पण ते गुरात काही फळून निघाल्यासारखं झालेलं आहे.
हां हां.
त्याच्यामुळं ह्यांचा काय उपयोग नाही. येणाऱ्या विधानसभेला ह्यांना आम्ही निवडून देणार नाही, आम्ही राजू खरेला निवडून देणार.
सभा. हां.
कारण का देणार तर आमच्या माता भगिनी वाटत डिलिव्हरी होत असताना कोणी दखल घेतली नाही, तर राजूभाऊने या माध्यमातून दखल घेऊन रस्त्याचं काम व्यवस्थित केल्यामुळं आमचं गाव पूर्ण राजू खरे यांच्या पाठीमागं राहणार आहे.
हं. आहेत का लोक, आहेत का त्यांच्या पाठीमागं?
100% लोक आहेत.
मग काय आता ते कुणाकडे, कुठल्या पक्षात उभं राहावं जाते ना?
त्यांनी कुठल्याही पक्षातनं उभा राहू द्या, आम्ही त्यांना मतं देणार. कारण का आम्हाला आमचं गाव बाँड्रीवर आहे आणि जुनं गाव आहे, त्यामुळं आम्ही काय करणार, आम्हाला विकासाची माणसं पाहिजे, बिगर विकासाची माणसं नको आहे ते. आम्हाला विकास करणारी माणसं पाहिजे. आधुनिक युग आहे, आधुनिक युगातला आमदार पाहिजे. रिमोट कंट्रोलवर चालणारे आमदार आम्हाला नको आहे ते आता.
नाव संभाजी नवाज भंडलकर, शिंदेगट शिवसेनेचे उपतालुका अध्यक्ष आहे मी.
हम्म.
जवळ 2-2.5 वर्ष झालं भाऊची आमची ओळख आहे. तर भाऊचं मोहोळ तालुक्यामध्ये एक नंबर काम चालू आहे. मागील त्याला पाणी, मागील त्याला वाटा किंवा मागील किंवा दवाखान्याची कामं, म्हणजे एकदम एक नंबर भाऊचं काम मोहोळ तालुक्यात चालू आहे. मग येवती गावला कवाही कुणी वाटा एवढं दिली नाही. त्या चार वाटा दिली, ते 80 लाख रुपये निधी मंजूर करून आणला भाऊनं. आणि की पुन्हा इथं वाटेच्या वाटा मंजूर होऊन आल्यावर गावात इथं उद्घाटन आल्यानंतर की भाऊंनी उद्घाटन केल्यानंतर इथं मारुत्या देवळात एक तिने भाषण केलं. भाषण केल्यानंतर तिने आपले गावाची जी पालखीची जाण्याची जी वाटा आहे ती वाटा भाऊनी बघितल्या. ती वाटा ती एकदम खड्ड्याही पडलेला दिसलं का भाऊनी सांगितलं, आपल्याला सांगितलं की स्वतः पैशातनं आपली ही वाटा करून दिल्या जाईल असं भाऊनं सांगितलं. मग लगेच वाटा लगेच तयार बी झाल्या म्हणून टाकायला लोलं बिलं आणून लावले तर सगळं
घडलंय का असं कधी लगेच रस्ता झाला बोललंय.
हे कवाच असं कवाच गेलं नाही हो.
बर.
हे म्हणजे भाऊच्या हातनं घातले सगळे.
भूतो ना भविष्याची घटना घडलेली आहे.
भाऊच्या हातनं.
बर, काय वाटतं एकंदरीत आता आता भाऊनी काय कुठल्या पक्षात जावं, कुणाकडे लढावं, काय?
काय आता मग इकडून तर आपलं अजित पवार गटात आपलं यशवंत माने फिक्स झाले भाजपमधनं. मग आता भाऊला आता कुणी पळायचं? मग आमचं तर म्हणणं आहे, माझं तर भाऊन आपलं सरळ आपलं तुतारी हातात घ्यावं तर भाऊ तुतारी 101% निवडून येणार.
मग तुम्ही शिंदे गटात
अहो असू द्या, आम्ही शिवसेनेचं, आम्ही कुठेही असू द्या, फक्त भाऊला निवडून आणायचं आहे.
बर.
मग यशवंत मानेंचा यावेळेला काही मेळ लागेल का नाही?
नाही नाही, कसं आहे, भाऊन जर तुतारी हातात घेतली की यशवंत मानेचा मेळ लागत नाही, म्हणजे जास्त नाही लागत.
बर.
यशवंत माने कधी गावाकडे आले नाही तर त्यांना मत कशी टाकायची राव? पत्रकार बांधवांना विनंती आहे, यशवंत मानेचं नाव सुद्धा काढू नका कुठं.